खांद्यावर काठी गाई चारायला गेलेला गुराखी जसा. अहो खांदा माझा सासरा कसा, खांद्यावर काठी गाई चारायला गेलेला गुराखी जसा.
दिसते मी कशी पाटलीन जशी, दिसते मी कशी पाटलीन जशी, दिसते मी कशी पाटलीन जशी.
अहो माझी सासू कशी, अहो माझी सासू कशी, डोक्यावर टोपली घेऊन फुलं विकायला जाते माळी
पदर पदर. जशी. दिसते मी कशी पाटलीन जशी, दिसते मी कशी पाटलीन जशी, दिसते मी कशी पाटलीन जशी, दिसते मी कशी पाटलीन जशी.
हो माझी नणंद कशी, अहो माझी नणंद कशी, कशी बाई तखरेल ग बाई, फारच ठुमक्यात असते.
कशी?
हा भावावर गेलेली दिसते. अहो माझी नणंद कशी, संसाराला व्यापलेली पिशी जशी, संसाराला व्यापलेली पिशी जशी.
दिसते मी कशी पाटलीन जशी, दिसते मी कशी पाटलीन जशी, दिसते मी कशी पाटलीन जशी, दिसते मी कशी पाटलीन जशी. हो.
अहो माझी जाऊ कशी, अहो माझी जाऊ कशी, तुझ्यावरच गेली ना हो माय. काय तिला सांगते माझी जाऊ कशी म्हणा. अहो माझी जाऊ कशी, कोपऱ्यात बसलेली मांजर कशी, कोपऱ्यात बसलेली मांजर कशी.
दिसते मी कशी पाटलीन जशी, दिसते मी कशी पाटलीन जशी, दिसते मी कशी पाटलीन जशी. हो.
माझा दीर कसा,
माझा दीर कसा, गोकुळातला कृष्ण जसा.
काही
तिकडे तिकडे.
माझा कसा, गोकुळातला कृष्ण जसा. मी कशी पाटलीन जशी, दिसते मी कशी पाटलीन जशी, दिसते मी कशी पाटलीन जशी, दिसते मी कशी पाटलीन जशी. हो.
माझे पती कसे, मारुतीच्या पारावर बसलेले सरपंच जसे. अहो माझे पती कसे, मारुतीच्या पारावर बसलेले सरपंच जसे.
दिसते मी कशी पाटलीन जशी, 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 दिसते मी कशी पाटलीन जशी. हो.